दोन शिड्यांच्या मध्ये गणेश दरवाजा लागतो. गणेश दरवाजा चढून गेल्यानंतर हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजाच्या बाजूला एक रत्नाई देवीचं तांदळ आहे, मंदिर आहे छोटंसं. त्यानंतर एक गुहा आहे. त्यानंतर पूर्ण गडाचा एक फेरा होईल, त्यामध्ये आपल्याला कल्याण दरवाजा, त्र्यंबक दरवाजा.
हे हे उभं केले ते.
नमस्कार मित्रांनो, आता काही दिवसापूर्वी व्हिडिओ व्हायरल झाली होती रतनगडवर. तर मित्रांनो पाहू शकतो पाठीमागे हाच तो पॉईंट आहे आणि किती गर्दी.
तर मित्रांनो, आता आपण आहेत रतनगडचा सर्वात उंच आणि आकर्षण असलेला ठिकाण म्हणजेच नैसर्गिक छिद्र.
पण मामाला आठवते तोफा बिप्या होत्या वर गडावर असं युद्ध झालेले, असं दारुगोळ्याच्या मोठाले, त्याला त्याला काय म्हणतात, बीड म्हणतात, लोखंड उचलत नाही ते पाण्याला ताबडतोब जातो माणूस.
वरती
आणि असं मधून रस्ता आहे डोंगरातून त तळघर भुयार.
आणि त्र्यंबक रस्ता सांगता तो
तो हा हा दो चार रस्ते, गडाला चार रस्ते.
तो दरवाजा चार रस्ते आहे तिकडनं तर मित्रांनो, मी योगेश भोईर आणि आज आपण आले आहेत रतनगडला. तर मित्रांनो, आता आपण ट्रॅक चालू करणार आहेत रतनवाडीतून. तर आपण पाहू शकतील तर आपण आहेत श्री अमृतेश्वर मंदिर देवस्थानाजवळ. तर आमच्यासोबत जे मंडळी आले आहेत ते आता आम्ही मंदिरामध्ये जाणार आहेत दर्शनासाठी. तर दर्शन झाल्यानंतर ट्रॅक चालू होईल रतनवाडीतून रतनगडला. चला तर आता पुढे जाऊया. चला तर मित्रांनो, आता आपण दर्शनासाठी जात आहेत आणि हे मंदिर आपण पाहिलं तर बारा हजार वर्षाहून अधिक जुने मंदिर आहे आणि आपण पाहिलं तर अतिशय नाजूक कोरीव काम केलेलं आहे, नक्षीदार. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. मित्रांनो, असे म्हटले जाते की प्रवाह नदीचा उगमस्थान आहे आणि जून ते डिसेंबर महिने म्हणजे सहा महिने पाण्याच्या आतमध्ये शिवलिंग असते. डिसेंबर संपल्यानंतर हळूहळू पाणी कमी होत जातो.
महाराजांची गडाची व्यवस्था कशी असायची किंवा कुठल्या गोष्टीला काय काय म्हणतात ते मी सांगेल तुमच्या.
आपण इथून ट्रेक स्टार्ट करणार आहोत. प्रवरा नदी हे पूर्ण भंडारदरा जलाशय आहे ना, हे या प्रवरा नदीपासूनच बनलेलं आहे पूर्ण. त्याचं उगमस्थान रतनगडावर आहे आणि ते पण आपण बघणार आहोत आता. आणि प्रवरा नदीच्या कडेने आपण ट्रेक स्टार्ट करणार आहोत. त्यानंतर जंगलामधून थोडा ट्रेल आहे. जंगल संपलं की दोन शिड्या लागतील. दोन शिड्या पूर्ण चढून गेल्यानंतर रतनगडचा मध्ये दोन शिड्यांच्या मध्ये गणेश दरवाजा लागतो. गणेश दरवाजा चढून गेल्यानंतर हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजाच्या बाजूला एक रत्नाई देवीचं तांदळ आहे, मंदिर आहे छोटंसं. त्यानंतर एक गुहा आहे. त्यानंतर पूर्ण गडाचा एक फेरा होईल, त्यामध्ये आपल्याला कल्याण दरवाजा, त्र्यंबक दरवाजा आणि एक नैसर्गिक नेडं आहे वरती, ते बघायला भेटेल. राजगडला पण आहे तसं, राजगडला कोणी गेले असेल त्यांना माहिती असेल.
हो हो राजगड.
तर असा एक पूर्ण ओव्हरऑल ट्रेक आहे आपला. तर जेवढं होईल आपल्या परीने जास्तीत जास्त चालायचा प्रयत्न करा, म्हणजे फटाफट, म्हणजे आपला जेवढा वेळ वाया गेला आहे ना तो कवर करता येईल.
अं, साधारण मला सांग, चढायला वरती टॉपला जायला किती वेळ लागेल आणि वर फिरायला दोन तास?
तीन तास लागेल फिरायला, एक तास एक तास लागेल पूर्ण राऊंड, एक गड गड फेरी घ्यायला.
हा म्हणजे हा म्हणजे एक आपण टार्गेट ठेवू की
तर फायनली ट्रॅक चालू झालेला आहे, पाहू शकतील पहिली चढाई चालू झाली आहे. तर मित्रांनो, आम्ही पहिला थांबा घेतलेला आहे आणि साईडला बघतील तर प्रवरा नदी आहे, ही बघा पाहू शकतील पाठीमागे. आणि आमच्यासोबत भूषणजी ठाकूर आणि सावंत जे आहेत. तर पुढची ट्रॅक आता चालू होत आहे. चला आता टाईम झालेला आहे,
चला चला आवाज दे.
चला घाई झालेली आहे कारण लेट झालेले आहेत थोडी, बस एक तास लेट झाली आमची. पुढचा प्रवास चालू आहे. थोडंसं जंगल लागलं आहे. भूषणजी ठाकूरने चणे आणलेले आहेत. आता आपण विचार करायचा बाटलीमध्ये का ठेवले आहेत, तर बाटलीमध्ये एकदम कडक राहतात, हवा लागत नाही आणि सर्वांना ते शेअर करत आहेत. मला पण देणार आहेत,
हा योगी, तुलाही ही आयडिया आमच्या भाऊने केला आहे.
धन्यवाद. या लिंबू गोल्या.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये नरम नाही पडत, ह्याच्यात भरून ठेवायचे आणि पाहिजे तेव्हा खायचे. ट्रेकला मस्त.
आणि दुसरा थांबा आलेला आहे.
तुम्ही पण पाणी भरून अजून काय?
कोणतं कोणते चिरे हे हे उभं केले ते? हा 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 हा.
आणि याची जागा हीच आहे पहिल्यापासून.
असते ना, त्याच्यामध्ये एक भाग त्यांचा अंडी घालण्यासाठी असतो, एक भाग मध साठवण्यासाठी असतो, आणि काही भाग असतात ना म्हणजे राहण्याव्यतिरिक्त त्याच्यात तुम्हाला पावडर दिसेल बघा घट्ट, ते पराग असतात फुलांचे.
नुसती खालून हा साव काय कमाल, एक नंबर. हात पकड, हात पकड लवकर. नमस्कार, आता आपण आहेत पाहू शकतील कडेलोट पॉईंटवर आणि भरपूर गर्दी आहे, कारण इथे रील्स व्हायरल भरपूर होतात आणि रील्स करण्यासाठी गर्दी पडली आहे. पाठीमागे पाहू शकता आणि सुंदर व्ह्यू आहे पाठीमागे. तर आम्ही ड्रोन पण उडवलं आहे, आमच्या विक्की आले आहे ड्रोन उडवण्यासाठी. तर ड्रोन शॉट पण आपल्याला पाहायला मिळेल यावेळेला व्हिडिओमध्ये. तेव्हा ऑपरेटर विकी, विकी हाय कर.
दिसते. आणि इकडे बघत आला तर इथे थंब पिनॅकल दिसतो, इकडे एकदम व्हिजिबल आहे आपल्याला, जो नाशिकच्या जाताना दिसतो तिकडे. आणि या साईडला आल्यावर इथे गवळदेव आणि गणपत टोक हे दोन पीक आहेत ते दिसतात. त्यानंतर ही कात्राबाई कात्राबाईचा म्हणजे कात्राबाईचा डोंगर आहे. आणि या साईडला आजोबाचा हा डोंगर दिसतो सगळ्यात मोठा डोंगर. आणि या साईडला सांगळ व्हॅली आहे खाली, अच्छा अच्छा खालती.
तर मित्रांनो, आपण पाहत आहेत इकडे लाईन लागलेली आहे, एकेकाचा नंबर येतो ह्या रीलसाठी. तर दाखवतो तुला कशा प्रकारे.
नमस्कार मित्रांनो, आता काही दिवसापूर्वी व्हिडिओ व्हायरल झाली होती रतनगडवर. तर मित्रांनो पाहू शकता पाठीमागे हाच तो पॉईंट आहे आणि किती गर्दी पडली बघा या रीलसाठी. एकाची रील व्हायरल झाली पण सर्वांच्या रील काय व्हायरल होत नाही, पण गर्दी भरपूर पडली आहे.
चला तर मित्रांनो, आपण आता जात आहेत रत्नादेवीच्या मंदिरात. ह्या रत्नादेवीच्या मंदिरावरूनच रतनगड नाव पडले असे असावे, कारण असे म्हटले जाते. आणि हेच ते रत्नादेवी मातेचं मंदिर. तर मित्रांनो, नक्कीच रतनगडला आल्यावर दर्शनाशिवाय जाऊ नका.
दमून आता सर्वांचा नाश्त्याची वेळ झाली आणि सर्व जो सुका खाऊ आला आहे तो खात आहेत. आणि इकडे पाहुणे आले आहेत भरपूर, एव्हा पाहुणे मंडळी आणि पूर्ण ग्रुप बसला इथे वरती सावलीमध्ये. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आता आम्ही टॉपवर आहेत रत रतनगडच्या आणि चहा मिळणं म्हणजे नशिबाची गोष्ट. आणि पाठीमागे बघतील तर पाठीमागे पाहतील तेजस राऊत चहा दिलाय मला गरम गरम, त्यांचे धन्यवाद.
Welcome.
आणि भूषण ठाकूर काय दोन शब्द बोलतील आपल्याला. भूषण ठाकूर काय बोलता तुम्ही?
नाही नाही, अशा दुर्गम ठिकाणी चहा मिळणं अ, मोठी गोष्ट आहे आणि चहा म्हणजे अमृत आहे.
आणि सर्वांचा वेगवेगळा खाऊ खायला मिळतो, सर्वांनी वेगवेगळा खाऊ आणलाय. सावंत मजा येते ना? तू काय आणलं खायला?
बिस्किट.
अरे आम्ही दिलं बिस्किट तुला, काय खोटं बोलतो.
कचोरी आहे.
कचोरी बघा, कचोरी आणले आम्ही, बिस्किट, चहा, आणखी काय काय वेगवेगळं. चिकू आणलेले आहेत पण पिकत घातले आहेत बसमध्ये, उतरल्यावर खायला मिळतील का अंकिता, बरोबर ना?
चिक्की दिली मी.
आता आपण पाहत आहेत आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्या अतिशय खूप मनमोहक करून घेणाऱ्या. तर मित्रांनो, आता आपण पोचलेले आहेत कोकण दरवाजाजवळ आणि दरवाजात मोठमोठे दगड पडले आहेत, त्यामुळे रस्ता छोटा आहे आणि इकडनं पण व्ह्यूज खूप छान दिसत आहे. तर आमचे सहकारी मित्र व्ह्यूज पाहताना मितेश शिंदे आणि प्रवीण पाटील.
तर मित्रांनो, आपण पाहत आहेत पाण्याची टाकी आहे, जोड टाकी. आणि अशा ठिकाणी मी आता घेऊन जातो. एक पुढे आणखी एक टाका आहे. त्या टाका लागून असं वाटेल की खिडकी आहे, पण हा दरवाजा आहे आतमध्ये जाण्यासाठी. तर आपण पाहिलं तर खूप मोठं असं पाण्याचे टाके आहेत आणि पूर्ण तासीव काम केलेलं आहे. तर मित्रांनो, आतमध्ये गेल्यानंतर आपण पाहिलं तर थोडा ओलावा आहे आणि ह्या पुढे एक दुसरे गुफा जशी आहे, या गुफेतून पाहिलं तर इथे पाणी आहे. तर मित्रांनो, जो मला विचार पडला असेल तो तुम्हाला पण पडला असेल की अशा प्रकारे हे पाण्याचं टाकं का बनवलं असेल आणि इतकं मोठं आहे की आपण विचार पण करू शकत नाही, इतकं मोठं हे पाण्याचं टाकं आहे. हीच आहे मित्रांनो खरी सह्याद्री. आवडलं ना तुला? पुन्हा येईल का नाही? हे बघ बघ इकडे लवकर. आवडलं ना? पुन्हा येईल ना? आता कोणता करेल?
सगळे गड सर करणार.
लवकर सांग.
मला मी परत येईल.
चला चला लवकर.
चल चल.
मार उडी, चल मार उडी, मार उडी. अरे वा, हात पकड, हात पकड, हात पकड. असा. तर मित्रांनो, आपण पाहिलं सह्याद्रीमध्ये ओळख लागत नाही, आपोआप ओळख होते सर्वांची, कारण एकमेकांना मदत करण्याचाच सर्व आनंद असतो. तर लहान मुलं होती, त्यांना थोडी मदत केली आमच्या टीमने, धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण आहेत रतनगडचा सर्वात उंच आणि आकर्षण असलेला ठिकाण म्हणजेच नैसर्गिक छिद्र, ज्यालाच नेडं असं म्हणतात. आणि तिकडनं आम्ही ड्रोन सोडला आहे. तर ड्रोनचा व्ह्यू आपला दिसत आहे खूप सुंदर असं, आणि वरती पण काही लोक आहेत. मित्रांनो, आता आपण नेटच्या टॉपवर आहेत. खाली नेट आहे आणि त्या टॉपवरचा व्ह्यू तेव्हा पाहू शकता तुम्ही. म्हणजे असं भूषणजी, चला तर आता आपण जाऊया त्र्यंबक दरवाजाजवळ. हे बघा, पाठीमाग पाठीमागे पाहू शकतील आपण त्र्यंबक दरवाजा आहे. चला खाली जात आहेत आपण. उंच अशा पायऱ्या आहेत आणि फिल्टर पाणी इथे भरत आहेत. तेव्हा फिल्टर पाणी एकदम, आणि नंबर पण लागले आहेत. बाई बायका जशा नलाखाली लावतात तिकडे इकडे पण लाईन लागले पाणी भरण्यासाठी, कारण असा पाणी तुम्हाला कुठेच भेटणार नाही. एकदम कोणता सांगतात तो ॲरो ॲरो
नैसर्गिक कातळामधलं
नैसर्गिक असं अल्काइन वॉटर, अल्काइन वॉटर.
चला तर मित्रांनो, आता उतरण्याची तयारी चालू आहे आमची आणि शेवटचा स्पॉट बघून झालेला आहे, शेवटचं ठिकाण पाहून झालं आहे.
नमस्कार, जय श्रीराम.
आणि मितेश शिंदे आणि आमचे पाहुणे. <laughs> चला तर आता खाली उतरल्यानंतर जेवण करून परतीचा प्रवास चालू होणार आहे.
आणि आमच्या परिवारातील एक नवीन दिलदार व्यक्तिमत्व.
थोडा आतमध्ये नाही आहे भाई.
तो पहिलाच पुढे आलाय. मध्ये जा, मध्ये जा.
स्टार्ट.
ये
रेडी.
ये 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 पडे.
तास लागले हाफलेट झालं सगळं खाणं, तेच विषय ना मग.
हा खाणं झालं हम्म.
आम्हाला तीन साडेतीन तास लागले.
नाही पण रतनगड आहे ना लय अवघड आहे, म्हणजे जागेवर चढ आहे वरती लय
तेव्हा तुम्ही चढवता सीडी नसेल ना?
अशी लाकडाची शिडी होती वर चढायला, अशी लाकड्या माधून आणि मग तिनं वर धरून चढायचं. तेव्हा अशा शिडी बिडी नव्हती,
वा,
अवघड आहे, लय अवघड परिस्थिती, माणसाला धोका होता चढायला, जागाच नव्हती चढायला.
चढेल ना अगोदर. मग पहिल्याचे मावले कसे चढत असतील
पण मामाला आठवते तोफ बिप्या होत्या वर गडावर, असं युद्ध झालेले, असं दारुगोळ्याच्या मोठाल्या, त्याला त्याला काय म्हणतात, बीड म्हणतात, लोखंड उचलत नाही ते, ते चांगला का ते खाली डोंगरात उडवले, इकडे डोंगर आहे ना जवळ, ते युद्ध झालेले.
वरती? मग आता ते कुठे फेकलं असेल कोणी? बापरे, हा हा हा, त्याच मग त्याच लोकांनी फेकलं असेल बाहेर.
हां तेच वरतून उडवलं दारुगोळा ते टाइम.
दाखीत नाही आम्ही.
चोर रस्ता पण आहे.
मग खाली ठाण्याला जायला लई जवळ जायला लागत. ठाण्या हा गड जो आहे, हा गड आहे ना, खाली कोकणात जायला लई जवळ आहे आणि इकडं जायला नऊ लांब आहे, इकडं नगर जिल्ह्यात.
आपल्या हा आहे तो हा हा नगरला.
आणि तो ठाणे आहे खाली, ठाण्याला ताबडतोब जातो माणूस. आणि असं मधून रस्ता आहे डोंगरातून त तळघर भुयार.
आणि त्र्यंबक रस्ता सांगता तो
तो हा हा तिकडं दो चार रस्ते गडाला, चार रस्ते.
तो दरवाजा चार रस्ता आहे तिकडनं.
ते साप दाखीत नाही आम्ही, धोका येते ते. एव एवढ्याच एवढ्याच पायऱ्या त्या आणि खाली वासळ लाकडं टाकून जायला लागतं, दोरी दोरी लावून.
नाही नाही बरोबर आहे. लाकडं.
ते लय अवघड आहे.
तर मित्रांनो खूप ट्रॅक छान झाली आमची, संपलेली आहे ट्रॅक. आणि रोशन सावंतने टॉकी आणलेली, वॉकी टॉकी. तर हे बघा, हॅलो. तर आवाज हा दोन किलोमीटर अडीच किलोमीटर अंतरावर आपला ऐकू येतो. म्हणजे आपण गड किल्ल्यावर गेल्यावर आपला कधी कॉल लागत नाही, फोन लागत नाही. बॅकअपसाठी हे नक्कीच तुम्ही वापरा, कारण आपली मोठी टीम असेल तर नक्कीच हे गरजेचे आणि फायद्याचे आहे. तर खूप सुंदर योजना आणि हे आम्ही फर्स्ट टाईम केली, कारण रोशन सावंत आमच्यासोबत फर्स्ट टाईम आला ट्रॅकला, त्यामुळे रोशनचे पण धन्यवाद. आणि तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि एकदा नक्कीच भेट द्या रतनगडला. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.